खरं तर सोमनाथने सांगितल्याप्रमाणे हा कार्यक्रम होत असतो, परंतु या कार्यक्रमा पाठीमागे खूप अदृश्य शक्ती पळत असतात, त्यांचा अंदाजही आपण करू शकत नाही. हा 9 दिवसांचा सप्ताह साजरा करण्यासाठी आपल्या पंच कमिटीचे मी विशेषतः आपल्या सर्व तुमच्या सर्वांच्या आणि आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी खूप खूप आभार मानतो. आपल्या गावातील ही परंपरा अशीच चालत राहो अशी मी मारुतरायाचरणी प्रार्थना करतो. महाराजांनी आपल्या गावात जे 9 दिवस 9 महाराज आले होते, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला प्रवचनरूपी सेवा दिली, त्यांचे मी आपल्या गावाच्या वतीने खूप स्वागत करतो. त्यानंतर देवडी
चांदोरी गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचा आज आपला शेवटचा दिवस, नागपंचमीच्या दिवशी हा सप्ताह या गावामध्ये बसलेला आहे. तरी आपण महाराजांकडनं या सप्ताहासंदर्भात आणि आपल्या भाविकांना मार्गदर्शन घेऊया.
आजपर्यंत हा सप्ताह अनादी कार्यक्रम चालू आहे आणि या कार्यक्रमाच्या पत्रिकेवर तुम्हाला आकडा दिसणार नाही. तेव्हापासून पूर्वजांनी सुरू केलेला आहे, त्या पूर्वजाचा पायटा आजच्याही तरुण पिढीने चालू ठेवलेला आहे. माझ्या माहितीप्रमाणे मी 30 ते 35 वर्षापासून या गावी येतो, जागर आणि काला शेवटचा कार्यक्रम करत असतो. विशेष म्हणजे या कार्यक्रमाची परिणती गावामध्ये सुखसमाधान आहे, गावात मतभेद नसतात. दोन पार्ट्या आहेत, खाल्ली चांदोरी आणि वरली चांदोरी, बरोबर आहे ना? पण या फक्त म्हणण्याकरता आहे. खालच्या पार्टीकडे कार्यक्रम असेल तर वरली पार्टी अगोदर येणे भाग घेते आणि वर असेल तर खालच्या पार्टीचे लोक वर जाऊन कार्यक्रमाला आनंद देतात. फक्त म्हणायला दोन आहे पण असायला मात्र एकच आहे. आणि परमार्थाची खरी मैत्री आणि जी काही अंतःकरणातून
गेल्या 9 दिवसापासून अखंड हरिनाम सप्ताहामध्ये भाग घेणाऱ्या सर्व हरिभक्त परिवाराचे मी प्रथमतः चांदोरी नगरीच्या वतीने खूप खूप स्वागत करतो. हा सप्ताह आयोजित करणाऱ्यांचे पंच कमिटीचे, हा सप्ताह खरे यशस्वीरित्या पार करणाऱ्या पंच कमिटीचे, गेल्या 9 दिवसापासून या गावामध्ये प्रवचन करणाऱ्या प्रवचनकारांचे, या गावाला मार्गदर्शन करणाऱ्या सर्व महाभिवानांचे मी गाव
असलेला अखंड हरिनाम सप्ताह चांदोरी गावामध्ये अतिशय आनंदाने साजरा केला जातो. आता याचे आम्ही तर जवळजवळ 40 वर्षापूर्वीचे साक्षीदार आहोत, कारण आज असं म्हटलं तर 40 वर्षापासून या सप्ताहामध्ये आम्ही काम करतो आणि जे जे ग्रामस्थ किंवा जी जी पंच कमिटी या सप्ताहासाठी योगदान देते त्यांचं खरोखर आभार या ठिकाणी मानलं पाहिजे, कारण देणगी गोळा करणे, धान्य गोळा करणे ही सगळी कामं ही पंच कमिटी करत असते आणि या पंच कमिटीच्या कामाला सर्व ग्रामस्थ अतिशय
ऊर्जा देणारे आहे आणि ह्या ऊर्जामध्ये आम्ही वर्षभर ती ऊर्जा उन्नीत करून खऱ्या अर्थाने आज आम्हाला या ठिकाणी 7-8 दिवस आम्हाला सप्ताहाचं हे मिळालं, प्रसाद मिळाला.
हॅलो हॅलो, वाढण्यासाठी जाण्या येण्यासाठी थोडी जागा राहू.
हा आम्ही वर्षभर करत असतो आणि त्याच्यामुळे आम्हाला ऊर्जा निर्माण होऊन आम्ही खऱ्या अर्थाने हरिभक्तीपरायणमध्ये सर्व तल्लीन होऊन आनंद लुटत असतो. हा आनंद आमचा दीर्घकाळ राहो अशी सर्वांच्या वतीने मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि या चॅनलने आम्हाला इथे येऊन आमचं.
आज आपल्या चांदोरी गावचे सप्त्यामध्ये सातवा दिवस आहे, त्या संदर्भामध्ये आपण चांदोरी गावचे पोलीस पाटील यांची मुलाखत घेऊया.
सप्त्याची सुरुवात नागपंचमीच्या दिवशी म्हणजे चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह दरवर्षी नागपंचमीच्या दिवशी सुरुवात होत असते. या सप्त्याच्या निमित्तानं
हे बघा, सर्वांनी संपूर्ण वाढण्यासाठी जेवण करायला बसायचं आहे.
अन्नदान या सर्व
तत्पूर्वी आपण काय करूया,
संपूर्ण लोकांना एक सप्त्याचा आनंद मिळत असतो आणि हा आनंद घेण्यासाठी बाहेर गावातील पंचक्रोशीतील सर्व नातेवाईक ग्रामस्थ सर्व या सप्त्यासाठी उपस्थित असतात.
भजन घेऊया. ते भजन कसं केलं पाहिजे, त्याची चाल कशी असते ते मी तुम्हाला सांगतो.
9 ते 11 कीर्तन असतं, सकाळी 4 ते 6 काकडा आरती असते.
बरं, मी काय म्हणतो, जेवण झाल्यानंतर सर्वांनी ट्रॉलीमध्ये टाकायचं आहे घ्यायची.
त्याच्यानंतर या सप्त्यामध्ये ज्ञानेश्वरी पारायणाचं पण हे आत्मसात करण्याची संधी प्राप्त होते आणि गावामध्ये सुख समाधानी शांतता नांदण्यासाठी ही गोष्ट आपण करत असतो. आणि हा आमचा हनुमान मंदिराचा सप्ताह अखंड सप्ताह बऱ्याच वर्षापासून चालू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह, या सप्त्यापासून नक्कीच गावाला सुख समाधानी शांती आणि